तालुका पारनेर, जिल्हा Ahamnagar मधील नामांकित पतसंस्था सहकार महर्षी किसनराव वराळे पाटील पतसंस्था यांच्या संस्थेतील ठेवीदारांचे Mumbai तील Azad Maidan वरती आंदोलन सुरू आहे. नेमकं या आंदोलनकर्त्याचं काय म्हणणं आहे हे पाहूया.
सहकार महर्षी किसनराव वराळ पाटील पतसंस्था निघोज ह्या शाखेमध्ये आमची ठेव रक्कम पंधरा वर्षे होऊन गेले ठेवलेली, तरी अजून आम्हाला रक्कम मिळालेली नाही. वारंवार आम्ही अर्ज करूनही आम्हाला रक्कम मिळालेली नाही. आम्ही उपोषणं केली निघोजला, पारनेरला, नगरला. बारा दिवस आम्ही पारनेरच्या पोलीस स्टेशन पुढं बारा दिवस उपोषण करूनसुद्धा आम्हाला न्याय मिळालेला नाही. आणि आम्ही इथे आता Azad Maidan येथे तीन महिन्यापूर्वी तीन दिवस उपोषण केले, तर आम्हाला पत्र दिले, आश्वासन दिली. पत्राचा अजूनही कुठलीही कारवाई झाली नाही. गृह खात्यांनी बी नाही आणि सह खात खात्यांनी बी नाही दिली. आता आम्हाला इथे येऊन उपोषणाला बारा दिवस झाले, आज बारावा दिवस आहे, अजूनही कुठली दखल घेतली नाही आणि घेतही नाही. बँक बोलते तुम्ही टाकलेत ना पाच लाख रुपये, तर तुम्हाला आम्ही अडीच लाख रुपये देतो आणि ती आम्हाला लिहून द्या स्टॅम्परवरती का सगळे पैसे आम्ही दिले म्हणून असं दाखवा.
व्याजासकट.
आणि त्याचे व्याजासकट आत्तापर्यंत त्याची रक्कम होती आम्हाला साडे दहा लाख रुपये. त्याचे ते बोलतात का तुम्हाला तसे आमचे बेचाळीस लाख रुपये होतात ते व्याजासह, पण ते बोलतात तुम्हाला मी पाचच लाख टाकलेले, त्याच्यामुळे तुम्हाला रक्कम आम्ही देऊ फक्त अर्धी, अडीच लाख रुपये देऊ बोल.
संबंधित जिल तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वगैरे काही तक्रारी वगैरे केल्या तुम्ही
जिल्हा अधिकाऱ्याकडे बी तक्रार केली, collector, tehsildar, Parner police station, E R D D R, S पीकडे बी तक्रार दिली, इकडं बी मंत्र्यांना बी तक्रार दिली, स संस्थेत बी प आता वारंवार आम्ही पैशाची मागणी केली, डी डी आरकडे बी पैशाची मागणी केली.
T R D D R संस्थेत बी जाऊन
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का तुम्ही आम्ही तुम्हाला का फंडातून वीस लाख रुपये मंजूर केले आणि तुम्हाला उपोषण कार्यकर्त्यांना देतो म्हणले पैसे, आणि त्यांनी ते दिले नाहीत.
फंडातून.
त्याच्या त्याला आता पाच महिने झालेत, एकही रुपया दिलेला नाही अजून त्यांनी आम्हाला.
माझी या ब संस्थेमध्ये पावणे दोन लाख रुपये होते. तर त्यांनी मला म्हणले देऊ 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 असं चाललं. ब मग आम्ही केस वगैरे केल्या, हायकोर्टपर्यंत गेलो, हे केलं, पंधरा वर्ष झाले, पण हे काय आम्हाला पैसे देत नाहीत. आम्ही भरपूर ठिकाणी म्हणजे पोलीस स्टेशन वगैरे उपोषणं वगैरे सगळं केले, पण हे काय नाही, फक्त हा हा देतो, वसूल झाल्यावर देतो आणि नाहीतर मग तुमचे पावणे दोन लाख आहे ना त्याच्यातून तुम्ही आम निम्मे देतो आणि सगळ्या याच्यावर सही करून द्या, जसे काही सगळे मिळाले.
ते Azad Maidan ला आलात, मंत्रालयातलं कोण भेटलंय का
भेटलं ग, पण काय नाही, त्यांनी दिलेत कागद. तीन महिने झालेत. मा तीन महिन्यापूर्वी आलो होतो, त्या कागद मंत्रालयातून गृह सचिवचा कागद आला, यांच्यावर अति तात्काळ कारवाई करावी, तरी कोणतीच कारवाई झाली नाही. गृह सचिवचं पत्र आलं आहे तीन महिन्यापूर्वी त्या लोकांना, तरी काहीच अति तात्काळ शिवाय दिले त्या गृहमंत्र्यांनी, तरी काहीच कारवाई झाली नाही.
बँकेला? आता समजा तुमची ही मागणी पूर्ण नाही झाली तर पुढे काय करणार, काय भूमिका?
काय नाही, आम्ही इथून उठणार नाही.
आम्ही इथं, कारण मी एक विधवा आहे, मला माझे मुलं बाहेर असतात, मी एक विधवा आहे, मला मालक नाही समजा, मला गु- एक मानसिक ताणाच्या मला गोळ्या चालू आहेत. मला आज तीन महिने झाले गोळ्या घ्यायला पैसे नाहीत. तीन महिने कंप्लीट पाय माझ्याकडे पुरावा आहे, आत्ता दाखवते मी. तीन महिने झाले मला गोळ्या घ्यायला पैसे नाहीत. मानसिक ताणाचा तो मानसिक ताण मा मालक वारल्यामुळं तो मानसिक ताण झाला आहे आणि आई हा मानसिक ताण, त्याच्यामुळं मी जरा थोडी चिडचिड झाल्यासारखं होते माझ्यासारखी. आणि ह्या याच्यात ह्याच्यात नादात जर माझं जर उद्या काही समजा कमी जास्त झालं तर काय करायचं? हां, काय नाही, मग देऊ वसूल झाल्यावर.
बँक काय म्हणते तुम्हाला?
वसूल झाल्यानंतर देऊ.
पंधरा वर्षात पंधरा वर्ष झाले, वसूल कधी व्हायचे? वसूलही झाले, सगळं झाले, पण हे फक्त आम्हाला दाखवतात. आणि कारण का असे शे दोनशे आहेत, पण ते लोक येत नाही.
असे किती खातेदार आहेत सगळे
कारण का हे थोडे जरा दादागिरीवाले ना, मग यांना घाबरतात, कुणीच येत नाही.
बँकेवाले?
फक्त आम्ही थोडेसे निष्ठुर झालोय जीवाला.
धमकी देतो.
आम्ही मुक आम्ही असंच म्हणतोय की आम्ही यांच्या हातून मरणार आहे, तसे मरणार आहे ना, मरूच जाऊ दे.
संस्थेत संस्थेत गेला धमकी देतो.
हां, त्याच्यामुळं कोणीच पुढे यायला मागत नाही. आम्ही तिघंजणच येतोय.
यावेळी निवृत्ती पळसकर, लक्ष्मण सरकुंटे, मनीषा राऊत हे आंदोलनामध्ये उपस्थित होते. या आंदोलनाची दखल प्रशासन कशा प्रकारचे घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.